नमस्कार. भारतीय संविधान जाणून घेण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा या YouTube मालिकेमध्ये स्वागत करते. आपल्या सर्वांना माहिती आहे, भारतीय संविधानाचा प्रत्येक भाग आणि प्रत्येक कलम आपण अभ्यासत, शिकत, त्याचं विश्लेषण घेत भाग 6 पर्यंत पोहोचलो आहोत. आणि आज आपण या भाग 6चा म्हणजे राज्याचा प्रकरण 4 आणि 5 बघणार आहोत. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण सुरुवात जशी भाग 6ला केली आहे, तर भाग 6 बघत असताना आपण त्यातलं पहिलं प्रकरण बघितलं, ते म्हणजे राज्य सर्वसाधारण, जे आपल्याला अनुच्छेद 152 मध्ये बघायला मिळालं. त्यानंतर आपण प्रकरण 2 मध्ये बघितलं कार्यकारी मंडळ, ज्याचे अनुच्छेद 253 ते 267 पर्यंत होते. त्यानंतर आपण प्रकरण 3 बघितलं, ते म्हणजे राज्य विधानमंडळ, त्यातलं विधानसभा काय, विधान परिषद काय आहे याची माहिती आपण अनुच्छेद 168 ते 212 मध्ये बघितली. आणि आज आपण जे बघणार आहोत ते म्हणजे राज्यपालांचे विधी अधिकार, जे अनुच्छेद 213 मध्ये समावेश केलेले आहे, आणि प्रकरण 5 उच्च न्यायालय, ज्याचा अनुच्छेद आपल्याला 214 ते 232 पर्यंत बघायला मिळतात. आणि नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण 6 मध्ये आपण बघणार आहोत दुय्यम न्यायालय, ज्याचे अनुच्छेद 233 ते 237 असणार आहे. तर आज आपण बघणार आहोत प्रकरण 4 आणि 5 म्हणजेच अनुच्छेद 213 ते 232 पर्यंत. यात मी जसा उल्लेख केला की प्रकरण 4 मध्ये आपण बघणार आहोत राज्यपालांचे वटहुकूम किंवा त्यांचे अधिकार, ज्याचा उल्लेख आपल्याला अनुच्छेद 213 मध्ये बघायला मिळणार आहे. आणि प्रकरण 5 मध्ये आपण बघणार आहोत उच्च न्यायालय म्हणजेच हायकोर्ट. तर त्यातलं पहिलं अनुच्छेद आपण बघूयात, त्यातलं पहिलं प्रकरण बघूयात म्हणजे प्रकरण 4 आणि ते काय आपल्याला सांगतात. प्रकरण 4 मध्ये आपल्याला राज्यपालांचे विधी अधिकार किंवा वटहुकूम जे अनुच्छेद 213 मध्ये समावेश केलेले आहे, आणि यामध्ये विधानमंडळाच्या सुट्टीत वटहुकूम म्हणजे ऑर्डिनन्स करण्याची राज्यपालाची शक्ती असते. मग वटहुकूम म्हणजे काय, की जेव्हा विधानसभेने किंवा विधानसभेचे किंवा विधानमंडळाचे एकही सभागृह विधान परिषद असलं तरीही सत्रात नसेल आणि त्वरित कायदा करण्याची आवश्यकता असेल तेव्हा राज्यपाल वटहुकूम जारी करू शकतात. तर हा जो प्रकरण आहे ते विधानमंडळाशी निगडीत आहे. ज्यावेळेस विधानसभा किंवा विधानसभेचे मंडळाचा कुठलंही सभागृह असलं तरी, म्हणजे विधान परिषद असो किंवा विधानसभा असो, जर सत्रात नसेल तर त्यावेळेस त्वरित कायदा करण्याची आवश्यकता असली तर अशा वेळेस हा राज्यपाल वटहुकूम जारी करता येतो आणि त्याचे अधिकार, त्याची तरतूद आपल्याला अनुच्छेद 213 मध्ये बघायला मिळते. तर एवढीच माहिती देणारं प्रकरण 4 हे भाग 6 मध्ये आहे. तर या वटहुकुमाबद्दल आपण अजून त्याची माहिती जाणून घेऊ, त्याचे महत्त्व काय आहे आणि मर्यादा काय आहेत. तर वटहुकुमाचे महत्त्व ते म्हणजे वटहुकूम कायद्याप्रमाणेच बंधनकारक असतो आणि त्याची मर्यादा 6 आठवड्यांच्या आत विधानमंडळाने मंजूर करणे आवश्यक आहे आणि राज्यपाल हा वटहुकूम कधीही मागे घेऊ शकतात. आणि याचा कालावधी जसं सांगितलं, विधानमंडळ पुन्हा सुरू झाल्यावर 6 आठवड्यापेक्षा जास्त तो लागू राहू शकत नाही आणि विधानमंडळाच्या संमतीशिवाय वटहुकूम जास्तीत जास्त 6 महिने आणि 6 आठवडे प्रभावी राहू शकतो.
6 महिने म्हणजे 2 सत्रांमधील कमाल अंतर असणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीचे ह्या वटहुकमाचे महत्त्व जसं आहे तर त्याला मर्यादा देखील आहेत. तर आपल्याला ह्या अनुच्छेदामध्ये त्याची माहिती, त्याचे महत्त्व आणि मर्यादा कळते. आता यानंतर आपण लगेचच पुढच्या भागाला म्हणजे भाग 6 मधल्या पुढच्या प्रकरणाला सुरुवात करूयात. ते म्हणजे राज्याचे उच्च न्यायालय, त्याची रचना, त्याचे अधिकार, त्यांची न्यायाधीशांची नियुक्ती या सर्वांची माहिती आपल्याला ह्या प्रकरणामध्ये बघायला मिळते आणि ते विशेषतः अनुच्छेद 214 ते 232 मध्ये समावेश केलेले आहे. तर त्यातलं प्रकरण 5 मधलं पहिलं अनुच्छेद ते म्हणजे अनुच्छेद 214, ज्याच्यामध्ये राज्यांसाठी उच्च न्यायालय, प्रत्येक राज्यासाठी एक उच्च न्यायालय असेल आणि ही माहिती आपल्याला 214 मध्ये बघायला मिळते की प्रत्येक राज्यासाठी एक उच्च न्यायालय हे आवश्यक आहे. अनुच्छेद 215 सांगतं उच्च न्यायालय अभिलेख न्यायालय, कोर्ट ऑफ रेकॉर्ड असणे. तर कोर्ट ऑफ रेकॉर्ड म्हणजे काय, याचा अर्थ उच्च न्यायालयाचे सर्व नियम आणि कार्यपद्धती भविष्यातील संदर्भासाठी पुरावा म्हणून जतन केली जातात. न्यायालयाला आपल्या अवमानाबद्दल दंड करण्याचा अधिकार असतो. आणि याच्यानंतरचं अनुच्छेद ते म्हणजे 216 आणि 217, ज्यामध्ये उच्च न्यायालयाची रचना आणि न्यायाधीशांची नियुक्ती, ज्याच्यात आपल्याला 216 सांगतं की उच्च न्यायालयाची रचना कशी असेल. उच्च न्यायालयात मुख्य न्यायाधीश आणि राष्ट्रपती आवश्यक समजतील इतके इतर न्यायाधीश म्हणून तयार होतं. आणि 217 आपल्याला सांगतं उच्च न्यायालयाची न्यायाधीशांची नियुक्ती व पदाच्या शर्ती. तर यामध्ये नियुक्ती ही राष्ट्रपती, भारताचे मुख्य न्यायाधीश, राज्याचे राज्यपाल आणि उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश इतर न्यायाधीशांच्या नियुक्तीसाठी यांच्याशी सल्लामसलत करून ही नियुक्ती करत असतात आणि सेवा निवृत्तीचं वय हे 62 वर्ष असतं. यानंतरचं पुढचं अनुच्छेद ते म्हणजे 218, जे आपल्याला सांगतं काही उच्च न्यायालयांशी संबंधित तरतूद लागू करणे, पदावरून दूर करण्याची प्रक्रिया. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदावरून दूर करण्याची प्रक्रिया सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांसारखीच असते आणि याची सुरक्षितता ती तरतूद उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची पदाची सुरक्षितता म्हणजे सेक्युरिटी ऑफ टेन्युअर सुनिश्चित करते. याचा उद्देश काय, यामुळे न्यायाधीशांना पदावरून हटवणे अत्यंत कठीण होते, ज्यामुळे न्यायपालिकेचे स्वातंत्र्य अबाधित राहते. प्रकरण 5 मधलं पुढचा अनुच्छेद म्हणजे 219, ते आपल्याला सांगतं उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची शपथ घेणे किंवा प्रतिज्ञा करणे, राज्यपाल किंवा त्यांनी नेमलेल्या व्यक्तीसमोर शपथ घेतात, ही आपल्याला माहिती देतं अनुच्छेद 219. आणि अनुच्छेद 220 सांगतं कायम न्यायाधीश म्हणजे परमनंट जज झाल्यानंतर वकिली करण्यावर निर्बंध, सर्वोच्च न्यायालय वगळता भारताच्या कोणत्याही न्यायालयात वकिली करण्यास मनाई, यामुळे न्यायाधीशांची निपक्षता आणि तटस्थता राखली जाते. ज्यावेळेस कायम न्यायाधीश हे पद मिळाल्यानंतर त्या व्यक्तीला, त्या न्यायाधीशाला वकिली करण्यावर निर्बंध घातले जातात, यामुळे न्यायाधीशांची निपक्षता आणि तटस्थता रोखली जाते. यानंतरचा पुढचा अनुच्छेद ते म्हणजे 221, ज्यामध्ये न्यायाधीशांचे वेतन संसदेद्वारे ठरवले जाते आणि राज्याच्या संचित निधीतून दिले जाते. यानंतरचा अनुच्छेद 222, ज्यामध्ये आपल्याला सांगितलं आहे एका उच्च न्यायालयातून दुसऱ्या उच्च न्यायालयात न्यायाधीशांची बदली जी राष्ट्रपती करतात.
अनुच्छेद 223 मध्ये मुख्य न्यायाधीशाचे पद रिक्त झाल्यास हे कार्यवाहक मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती करतात. अनुच्छेद 224 मध्ये कामाचा बोजा वाढल्यास किंवा तात्पुरत्या गरजांसाठी अतिरिक्त आणि कार्यवाहक न्यायाधीशांची नियुक्तीही करत असतात. मग अतिरिक्त न्यायाधीश कमाल 2 वर्षासाठी नेमले जाऊ शकतात. तर ही मर्यादा आपल्याला या अनुच्छेदामध्ये बघायला मिळते. यानंतरचा पुढचा अनुच्छेद म्हणजे 225, ज्यामध्ये विद्यमान उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र सांगते, ज्याचे अधिकार उच्च न्यायालयाचे विद्यमान अधिकार क्षेत्र आणि त्याला लागू असलेले कायदे नियम हे संविधान लागू होण्यापूर्वी जसे होते तसेच समान राहतील. मग नियमांमधील बदल विधानमंडळ किंवा सक्षम प्राधिकरणाने कायद्याद्वारे बदलल्याशिवाय हे अधिकार क्षेत्र कायम राहील. मग याचं महत्व, संविधान लागू होण्यापूर्वी अस्तित्वात असलेल्या उच्च न्यायालयांच्या, उदाहरणार्थ मुंबई, मद्रास, कलकत्ता, कार्यक्षमतेचे सातत्य आणि त्यांच्या मूळ अधिकारांचे संरक्षण ही तरतूद करते. अनुच्छेद 226 सांगतं आपल्याला उच्च न्यायालयाचा रिट अधिकार क्षेत्र. मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी म्हणजे फंडामेंटल राईटच्या अंमलबजावणीसाठी तसेच इतर कायदेशीर उद्देशांसाठी उच्च न्यायालय रिट्स जारी करू शकते. मग या रिट्सचे 5 प्रकार आहेत, ज्यामध्ये बंदी प्रत्यक्षीकरण, परमादेश, प्रतिषेध, अधिकारपृच्छा आणि उत्प्रेषण याबद्दलची 5 प्रकार आपल्याला ह्या रिट अधिकार क्षेत्रामध्ये आहे. तर हे कलम उच्च न्यायालयाला नागरिकांचे हक्कांचे संरक्षण करण्यासाठी व्यापक अधिकार देते. मूलभूत हक्कांव्यतिरिक्त इतर कायदेशीर हक्कांसाठीही रिट जारी करता येते. अनुच्छेद 227 आणि 228 उच्च न्यायालयाचे प्रशासकीय अधिकार, उच्च न्यायालयाचे अधीक्षण व अधीनस्थ न्यायालयावर नियंत्रण याबाबतची माहिती आपल्याला 227 आणि 228 मध्ये बघायला मिळते. यामध्ये 227 सांगतं उच्च न्यायालयाचा सर्व न्यायालयांवर अधीक्षणाचा अधिकार, म्हणजे उच्च न्यायालयाच्या कार्यक्षेत्रातील सर्व कनिष्ठ न्यायालयांवर नियंत्रण ठेवले जाते. अनुच्छेद 228 नुसार काही खटले उच्च न्यायालयाकडनं वर्ग करणे, खटल्यात कायद्याचा अर्थाचा गंभीर प्रश्न पडल्यास उच्च न्यायालय तो खटला स्वतःकडे घेऊ शकते. उदाहरणार्थ उच्च न्यायालय कनिष्ठ न्यायालयाचे कामकाज आणि नोंदी तपासू शकते. तसेच घटनेचा अर्थ लावण्याचा प्रश्न आल्यास जिल्हा न्यायालयातील खटला उच्च न्यायालय स्वतःकडे वर्ग करू शकते. तर याबाबतची माहिती आपल्याला 227 आणि 228 मध्ये बघायला मिळते. यानंतरचा पुढचा अनुच्छेद म्हणजे 229, ज्यामध्ये न्यायालयाचे अधिकार आणि सेवक. मग याते अधिकार काय आहेत? उच्च न्यायालयाचा मुख्य न्यायाधीश किंवा न्यायालयाने नेमलेल्या इतर न्यायाधीश न्यायालयाचे अधिकार आणि सेवक यांची नियुक्ती करू शकतात. सेवा शर्ती, न्यायालयाचे नियम आणि राज्यपालांनी राज्य सरकारशी सल्लामसलत करून मंजूर केलेल्या नियमांनुसार निश्चित होतात. याचे महत्व, ही तरतूद उच्च न्यायालयाला त्याच्या प्रशासनावर स्वायत्तता देते, ज्यामुळे सरकारचा हस्तक्षेप कमी होतो. अनुच्छेद 230, 231 आणि 232 यामध्ये आपल्याला अधिकार क्षेत्र आणि त्या संबंधित असलेल्या व्याख्या हे स्पष्ट करते. त्यातलं 230 सांगतं विद्यमान उच्च न्यायालयाच्या कार्यक्षेत्राचा विस्तार किंवा कमी करणे हे संसदेच्या कायद्यानुसार जी तरतूद आहे जी आपल्याला अनुच्छेद 230 मध्ये बघायला मिळते. आणि अनुच्छेद 231 सांगतं दोन किंवा अधिक राज्यांसाठी सामायिक उच्च न्यायालय संसदेद्वारे स्थापित केलेले. अनुच्छेद 232 हा जो भाग आहे किंवा हे जे अनुच्छेद आहे जे वगळले गेलेले आहे, ज्यामध्ये पंजाब, हरियाणा आणि केंद्रशासित प्रदेश चंदीगडसाठी चंदीगड उच्च न्यायालय सामायिक उच्च न्यायालय आहे जे अनुच्छेद 231 नुसार स्थापित गेले आहे. त्यामुळे अनुच्छेद 232 हा अभ्यासातून वगळला गेलेला आहे. यानंतरची केस स्टडी आणि महत्व, वटहुकूम केस DC Wadhwa विरुद्ध बिहार राज्य 1987 ही घटना होती, ज्याच्यामध्ये वारंवार वटहुकूम काढणे हा राज्यपालांच्या अधिकारांचा गैरवापर आहे असे न्यायालयाने स्पष्ट केले. मग याचे महत्व, अनुच्छेद 226 नुसार उच्च न्यायालय नागरिकांचे मूलभूत आणि कायदेशीर हक्कांचे प्रहरी म्हणून कार्य करतात. मग याचे महत्व, ही कलमे किंवा ही अनुच्छेदे राज्यांच्या प्रशासकीय आणि न्यायिक बाबींकडे कायद्याचे राज्य आणि नागरिकांचे हक्क सुरक्षित ठेवतात. तर अशा पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रकरण 4 आणि 5 बघितलं, ज्याच्यामध्ये प्रकरण 4 आपल्याला सांगतं राज्यपालांना तातडीच्या वेळी कायदा करण्याची तात्पुरती शक्ती असते आणि प्रकरण 5 मध्ये जे 214 ते 232 मध्ये समाविष्ट केलेले आहेत, ज्यामध्ये राज्याच्या न्यायव्यवस्थेची मूलभूत रचना, न्यायाधीशांची नियुक्ती आणि उच्च न्यायालयाचे व्यापक अधिकार, विशेषतः रिट अधिकार क्षेत्र निश्चित करते. मग ही दोन्ही प्रकरणं राज्याची घटनात्मक व्यवस्था, विधी प्रक्रिया आणि न्यायिक स्वायत्तता टिकून ठेवण्यात महत्वाची भूमिका बजावतात. तर अशा पद्धतीने प्रकरण 4 आणि 5 आपल्याला जी माहिती देतात ते 213 ते 32 मध्ये, ज्यामध्ये उच्च न्यायालयाच्या बाबतीत आपल्याला माहिती बघायला मिळते. आणि त्यातमध्ये विशेषतः 226 मध्ये आपल्याला उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र याबाबतची माहिती होते आणि त्यात 5 प्रकार होते रिट्सचे, ते अधिकार कशा पद्धतीने नागरिकांना मिळतात, तर त्याबाबतची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये नाहीये, पण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला याची माहिती मिळेल. आपला व्हिडिओ जास्त लांबायला नको म्हणून याची थोडक्यात माहिती मी तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देत असते. पण याचे रिट्स म्हणजे काय आणि त्याचे 5 प्रकार कसे पडले आहेत आणि ते कशी प्रकारची तरतूद केली जाते त्या रिटच्या माध्यमातून, ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये बघायला मिळेल. तर अशा पद्धतीने आपण प्रकरण 4 आणि 5 बघितले आहे, जे भाग 6 मध्ये मोडतात. तर निश्चितच तुम्हाला हा भाग कळाला असेलच आणि सर्वच जण आता विचारणा करताय परीक्षा कधी होईल, तर निश्चितच लवकरच परीक्षेची तारीख ही ऑफिशियली तुम्हाला ग्रुपवर सांगितली जाणारच आहे. तर अशा पद्धतीने आपण संविधानाचा भाग 6 चे प्रकरण 4 आणि 5 बघितलं आहे, ज्यामध्ये अनुच्छेद 213 ते 232 पर्यंत जी तरतुदी आहे ती आपण अभ्यासलेली आहे आणि नेहमीप्रमाणे मी त्याच्यावर प्रश्न देखील तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर त्यावरचा पहिला प्रश्न, अनुच्छेद 213 कशाशी संबंधित आहे, अनुच्छेद 214 काय सांगते आणि अनुच्छेद 226 चा उद्देश काय आहे. ह्या तीन प्रश्नांची उत्तरं तुम्ही निश्चितच कमेंट बॉक्समध्ये द्याल याची खात्री आहे आणि ह्या उत्तराच्या मार्फत आम्हाला कळणार आहे आणि तुम्हालाही कळणार आहे संविधान तुमच्यापर्यंत पोचत आहे की नाही? तर निश्चितच याही प्रश्नांची उत्तरं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्याल याची खात्री आहे. तर अशा पद्धतीने आपण 4 आणि 5 प्रकरण बघितलं. पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहोत प्रकरण 6, जो भाग 6चा शेवटचं प्रकरण असणार आहे आणि लगेचच आपण भाग 7ला देखील सुरुवात करणार आहोत. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लक्षात ठेवण्यासारखं एकच वाक्य, ते म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.